रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
13 चोरीच्या मोटरसायकलींसह नरतवड्यातील युवराज कांबळेला अटक, 2.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. राधानगरी पोलिसांची कारवाई. राधानगरी पोलिसांनी अत्यंत कौशल्यपूर्ण कारवाई करत मोटरसायकल चोरीच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. युवराज उर्फ विनायक सातापा कांबळे, वय 36, राहणार नरतवडे, तालुका राधानगरी या व्यक्तीकडून कोल्हापूर शहरातील तब्बल 13 चोरींच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात राधानगरी पोलिसांना यश आलं आहे. जप्त केलेल्या 13 वाहनांची किंमत एकूण अंदाजे 2,50,000 रुपये इतकी असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली.
राधानगरी पोलीस स्टेशनचे ट्रॅफिक पोलीस अंमलदार रणधीर वरोटे यांना नरतवडे येथील युवराज उर्फ विनायक सातप्पा कांबळे या व्यक्तीकडे चोरीच्या मोटरसायकली असल्याची गुप्त माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक तयार करण्यात आलं. या पथकात सहाय्यक फौजदार Parale, police head constable Khamkar, Shelke, Varote, Powar, Patil, Gurav, Kiran Patil, Bhopale, Barge आणि चालक गुरव यांनी सहभाग घेतला. या पथकाचे गुप्त माहितीच्या आधारे धाड टाकत युवराज कांबळे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी कोल्हापूर शहरातील विविध भागातून मोटरसायकली चोरी केल्याचं कबूल केलं. तपासात उघड झालं की या आरोपीविरुद्ध जुना राजवाडा पोलीस ठाणे येथे 4 आणि शाहूपुरी पोलीस ठाण्यात 4 असे एकूण 8 गुन्हे आधीच दाखल आहेत. उर्वरित 5 गाड्यांची RTO माहिती अपूर्ण असल्याने त्याच्या मालकाचा शोध सुरू आहे. सदर आरोपीला पुढील तपासासाठी शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया सुरू असून या कारवाईमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या अनेक गुन्ह्यांचे धागेदोरे मिळण्याची शक्यता आहे. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत. राधानगरी पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.